जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरात मागील गेल्या सोळा सप्टेंबर रोजी जय वळवी या आदिवासी तरुणाची वैयक्तिक वादातून झालेल्या हत्येच्या निषेधार्थ आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी, तसेच या घटनेतील सर्व आरोपींना तत्काळ अटक करण्यात येऊन त्यांना कोठारातील कठोर शिक्षा करण्यात यावी, या मुख्य मागणीसाठी नंदुरबार शहरासह जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी तसेच लगतच्या गुजरात व मध्य प्रदेशच्या गावातील विविध आदिवासी संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते या मूक मोर्चात सहभागी होणार आहे. त्या अनुषंगाने नंदुरबार शहरातील नेहरू पुतळापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत या मूक मोर्चा काढण्यात येणाऱ्या मार्गावर पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. तसेच मोर्चादरम्यान मार्गाला जोडणाऱ्या विविध भागातील रस्त्यांवर बॅरिकेटिंग प्रशासनातर्फे करण्यात आले आहे. तसेच नंदुरबार शहरात व्यापाऱ्यांनी आपले प्रतिष्ठाने स्वयंस्फूर्तीने बंद ठेवल्याचे चित्र दिसून आले आहे. या मूक मोर्चादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता नंदुरबार जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे शहर परिसरात कडक बंदोबस्त लावण्यात आला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.